मार्डीत पाण्यासाठी ग्रामस्थांचा ग्रामपंचायतीवर हंडा मोर्चा. प्रांताधिकारी आणि तहसीलदार तात्काळ मार्डीत दाखल, पाण्याच्या स्रोतांची केली पाहणी. प्रांताधिकारी आणि तहसीलदारांकडून समजूत घालण्याचा प्रयत्न, आम्हाला पाणी मिळालं पाहिजे म्हणून लोकांचा प्रशासनाला घेराव. माण तालुक्यात दुष्काळी परिस्थितीमुळे सध्या सर्वत्र टँकरने पाणी पुरवठा होत आहे. मात्र टँकरने पाणी पुरवठा होत असताना टँकर चालक आपल्या ओळखीच्या लोकांना आधी पाणी वाटून टाकत असल्यानं सर्वांपर्यंत पाणी पोहोचत नाही, असा आरोप करत मार्डी येथील ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीवर हंडा मोर्चा काढला. सकाळपासून ग्रामस्थ ग्रामपंचायत समोर हांडे, बादली, पिंप इत्यादी पाणी भरण्याची भांडी घेऊन ग्रामपंचायतीसमोर वाजवली. आमचा पाणी प्रश्न मिटल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही, अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतली होती. त्यावर ग्रामपंचायतीने प्रशासनाशी संपर्क करत प्रशासनाला त्या ठिकाणी बोलावून घेतलं होतं. यावेळी प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार विकास अहिर यांनी मार्डी येथे ग्रामपंचायतीसमोर पाणी मिळण्यासाठी आंदोलनात्मक पवित्रा घेतलेल्या ग्रामस्थांना समजावण्याचा प्रयत्न केला. मात्र ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीच्या तक्रारींचा, टँकर चालक आणि मालक यांच्याबाबत विविध विषयांचा पाढा वाचत प्रशासनाला घेराव घातला. टँकर चालक आणि मालक आपल्या ओळखीच्या लोकांना आधीच पाणी देतात, त्यामुळे शेवटच्या लोकांपर्यंत पाणी पोहोचत नाही. प्रशासनाने दिलेल्या टँकरचे पाणी हॉटेल व्यावसायिकांना विकलं जातं, असा आरोप ग्रामस्थांनी प्रशासनासमोर केला. मार्डी इंचबाव रोड शेजारी असलेल्या आडाचीही यावेळी प्रांताधिकारी आणि तहसीलदार यांनी पाहणी केली. सर्वांना पाणी मिळालंच पाहिजे, त्या अनुषंगानं प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी मार्डी ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी आणि ग्रामसेवक यांनाही पाणी पुरवठा व्यवस्थित करण्याबाबत सांगितलं. मराठी ग्रामस्थांच्या पाण्याविषयी तक्रारी आल्यास संबंधित जबाबदार व्यक्तीवर गुन्हे दाखल करणार असल्याचं सांगत आपली भूमिका प्रांताधिकारी यांनी ठामपणे मांडली. त्याचबरोबर टँकर चालक, मालक यांनाही सक्त ताकीद दिली. सर्वांना व्यवस्थित आणि योग्य प्रकारे पाणी पुरवठा होईल, असं प्रांताधिकारी यांनी उपस्थित लोकांना सांगितलं. या सर्व गोष्टींसाठी ग्रामस्थांचेही सहकार्य महत्त्वाचं असल्याचं उज्ज्वला गाडेकर म्हणाल्या.
समजा मोठ्या मोठ्या ह्याच्यात बॅलन्स ते तिथं ठेवून भरले जाते, पण हंडा ह्याने अख्ख्या गावामध्ये फिरणार नाही. तिथंच त्या सेंटर पॉईंटवर तुमच्या खेपा पण होतील. आपण आता सगळंच बघूया. हं? मग तुमचं सकाळी सकाळी आला टँकर एक, बरोबर? हो. तो कुठं दिला तुम्ही? फिरवला वाड्यात.
नाही, आता आडात निम्मा सोडला आणि वस्तीला निम्मा सोडला.
माणदेशी आवाजसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.